मला एक प्रश्न आला होता की मला या वर्षात दिवस जातील का, मी बेबी कन्सिव्ह करू शकते का? तर चला आपण बघूया की या प्रश्नाचं उत्तर काय येईल, की या वर्षात दिवस जातील का किंवा या वर्षात त्यांना बेबी कन्सिव्ह होईल का? नाईस. बेबी कन्सिव्ह होण्याचे तर चान्सेस आहेत. एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुम्हाला खूप डॉक्टर काय म्हणतायत. या वर्षात तर तुमचं बेबी कन्सिव्ह होण्याचे चान्सेस आहेत. तुम्ही काही पूर्व आधीचे काही गोष्टी आठवण काढत आहात की तुम्हाला बेबी कन्सिव्ह झाला आहे किंवा नाही झाला आहे. तुम्ही कुठंतरी स्वतःला अडकून घेतला होतात. पण पैसा तर जाणार आहे, दवाखाना तर खर्च होणारच आहे. थोडंसं स्ट्रगलिंग आहे की तुम्ही बेबी कन्सिव्ह करण्यासाठी, पण या वर्षात तुमचं बेबी कन्सिव्ह होणार आहे. आणि हे जनरल आहे, कोणासाठी पर्सनल नाही, मी कोणाचं पर्सनल नाव घेऊन केलेलं नाही आहे. त्यामुळं तुम्ही हे जनरलमध्ये घ्या. स्वतःचं पर्सनल कार्ड्स काढायचे असतील, क्वेश्चन आन्सर असतील तर मला मेसेज करा, मी तुमच्या क्वेश्चन आन्सर करते.